हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
phaltanमध्ये वारंवार तक्रारी करून गोरक्षकांनी सुद्धा त्याचा फॉलोअप घेऊन सुद्धा त्याचे जे कत्तलखाना आहे तो अद्यापही बंद होत नाही व त्याला राजकीय पाठबळ आहे असं दिसतंय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
phaltanचा कत्तलखाना ही फार एक राज्य सरकारच्या दृष्टीने गंभीर गोष्ट आहे. या कत्तलखान्यामध्ये गाभण म्हशी कापल्या जातात, या कत्तलखान्यामध्ये दूध देणाऱ्या म्हशी कापल्या जातात आणि म्हशीच्या नावावर गायीसुद्धा कापल्या जातात. इथं कोणती CCTVची यंत्रणा नाही आहे. सरकारने याच्या बाबतीत परिणामकारक कारवाई करावी अशी गोरक्षकांनी अनेक वेळेला मागणी केलेली आहे, तरीसुद्धा कारवाई होत नाही. phaltanच्या कत्तलखान्यामध्ये जे उत्पन्न मिळतं, निर्माण होतं कसायांना, त्यातून आतंकवाद्यांना पैसे दिले जातात अशी सुद्धा माहिती आम्हाला मिळालेली आहे. जर ह्याच्यामध्ये काही फरक पडला नाही तर आमचे गोसेवक हे कारसेवक बनतील आणि कायदा हातात घेऊन phaltanचा कत्तलखाना उद्ध्वस्त करतील. आपल्याकडं मराठीमध्ये जो एक नेहमी वाक्प्रचार वापरला जातोय, कुंपण शेत खाते, तसा तो प्रकार आहे. प्रशासनाला हे शोभत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये गाई गुरांना, दुभत्या जनावरांना संरक्षण देण्याचं शिवाजी महाराजांचं ब्रीद होतं आणि शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज आमचे पोलीस जर कसायांना सहानुभूतीची वागणूक देत असतील किंवा गोरक्षकांना मदत करत नसतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या ठिकाणी कायदा आहे, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा, कायद्यामध्ये कलम 6 प्रमाणे शेतीयोग्य, पुनरुत्पादनक्षम आणि दूध देणाऱ्या म्हशींना पूर्णपणे संरक्षण आहे. कायद्याचं पालन जर पोलीस करत नसतील तर सातारपुरता वेगळा नियम करा आणि सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे जे पोलीस खात्याचं ब्रीदवाक्य आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये बाजूला ठेवून द्या, ते त्यांच्या आमच्या SP साहेबांच्या ऑफिसमधून काढून टाका.
आजचा जे उत्सव आहे याबद्दल काय थोडंसं?
हा शिवाजी महाराजांचा विजय दिन आहे. शिवाजी महाराज प्रतापगडावर मोठी लढाई जिंकले, अफजल खानाचा वध त्यांनी केला. 5000 सैनिकांचं अपुरं बळ असताना 25,000 अफजल खानाचे सैनिक त्यांनी मातीत मिळवले आणि या पराक्रमाची जी प्रसिद्धी आहे ते जगामध्ये कानाकोपऱ्यात झाली. आमच्या पुण्यामध्ये एक मुलगी आहे सायली गोडबोले, तिने लंडनची बातमी आणली.
आपल्या नोव्हेंबर 1659 मध्ये अफजल खानाचा वध झाला, तर डिसेंबर 1659 मध्ये इंग्लंडला बातमी पोहोचलेली आहे. वर्तमानपत्रात बातमी छापून आली, शिवाजी किल्ड अफजल खान म्हणून. असा हा शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पराक्रम होता. परंतु एवढा मोठा पराक्रम केल्यावर सगळ्या जगाला स्तिमित करणारी गोष्ट त्यांनी घडवली. त्यांचं वय फक्त 28 वर्षाचं होतं, पण तरुणाकडं जी चंचलता असते ती शिवाजी महाराजांकडे नव्हती. शिवाजी महाराजांनी एवढा विजय झाल्यानंतर सुद्धा मनाची स्थिरता ठेवली. रामदास स्वामी म्हणतात अखंड स्थितीचा निर्धारू. त्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी कुठलाही आनंदोत्सव केला नाही, कुठे ढोल वाजवला नाही, कुठे लाडू पेढ्याची जेवण काढलं नाही. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा सैनिकांना घोड्यावर बसवलं आणि पुन्हा सैनिक दौडत विजापूरच्या सीमेपर्यंत गेले आणि पन्हाळ्यापर्यंत त्यांनी दौड मारली. हा शिवाजी महाराजांचा कर्मयोग आहे. यशाने हुरळून न जाता शिवाजी महाराजांनी पन्हाळ्यापर्यंत दौड मारली. त्यातलं पहिलं विजयी पाऊल शिवाजी महाराजांचं प्रतापगडानंतर या चंदनवंदन किल्ल्यावर पडलेलं आहे. म्हणून हा उत्सव होतो. शिवाजी महाराज हे किती ध्येयनिष्ठ होते आणि आपल्या ध्येयावर त्यांची किती श्रद्धा होती हे या घटनेमधून दिसून येतं. आणि त्यांच्याकडं त्यांची इच्छाशक्ती एवढी मोठी होती की शिवाजी महाराज म्हणजे मूर्तिमंत यश. शिवाजी महाराजांच्या समोर सगळे शत्रू निष्प्रभ व्हायचे आणि संपूर्ण विजय मोहीम महाराजांनी पार पडलेले. त्यातल्या विजयाचं पहिलं पाऊल त्याचं स्मरण करण्यासाठी हा किल्ला आहे. परंतु आज या किल्ल्यावर अतिक्रमण झालेली आहेत. या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्व आणि पावित्र्य कमी करण्याचा परधर्मीयांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की आमचे शिवभक्त आता जागृत व्हायला लागलेले आहेत. सरकारने कायद्याप्रमाणे कारवाई केली नाही तर इतिहासाचं पावित्र्य जपण्यासाठी आमचे शिवभक्त कुठल्याही थरापर्यंत जातील आणि कायदा हातात घेऊन कारवाई पार पाडतील.
अजून एक असा विषय होता की गोरक्षकांवर वारंवार हल्ले होतात याबद्दल, आणि जास्त करून phaltan भागात तर तो विषय जादा वाढत चाललेला आहे.
ह्याच्यातून तुम्ही गोरक्षकांचं महत्व लक्षात घ्या. काश्मीरच्या सीमेवर लढणारे जे सैनिक आहेत त्यांना जेवढं आपण महत्व देतो ना, तेवढं महत्व समाजाने, प्रशासनाने आणि देशातल्या प्रत्येक व्यक्तीने, सरकारने गोरक्षकांना दिलं पाहिजे. प्रत्येक गोरक्षकाला शस्त्र परवाना दिला पाहिजे आणि ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन सुद्धा दिलं पाहिजे. गोरक्षकांवर हल्ले होत आहेत म्हणजे काय की कसायांना आता कळलेलं आहे की त्यांच्या हातातनं सूत्र सुटत चाललेली आहेत आणि आता गोरक्षकांची ताकद वाढत चाललेली आहे, म्हणून त्यांनी चवताळून हे काम केलेलं आहे. परंतु गोरक्षक हे कसायांच्या सगळ्या हालचालींना बिनतोड जबाब देतील आणि कुठल्याही डावपेचामध्ये आणि कुठल्याही कामामध्ये गोरक्षक कमी नाहीत. आज या ठिकाणी कार्यक्रमाला ठाकूर राजासिंग येणार आहेत.
त्यांनी गोरक्षणाकरता आंध्रमध्ये जे काम केलंय ते जबरदस्त आहे. तर त्यांचा एक जो वाक्प्रचार आहे, त्यांचा जो एक शब्दप्रयोग आहे लोकप्रिय झाला, तो मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, गाय कटेगी तो कसाई कटेगा. आज हा विचार आहे, पण उद्या ती कृती झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आमची इच्छा आहे की कसायांनी सुद्धा जीवन जगावं चांगलं आणि त्यांनी कसायाचा धंदा सोडून द्यावा, कुठलेही दुसरे धंदे करावेत, भंगारचा धंदा करावा, रिक्षा चालवावी, नाही तर मी नोकऱ्या देतो त्यांना, पण त्यांनी गाय बैल म्हैस कापायचं बंद केलं पाहिजे.
धन्यवाद.